नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, कारण लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाही. तर त्या पाठीमागचं कारण काय आहे आणि ते कारण पूर्ण केल्याशिवाय आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर नेमकं आपल्याला काय करायचं आहे तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर ते पैसे कसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पुण्याहून बातमी आलेली आहे. दौंड तालुक्यातील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांनी आधार पडताळणी पूर्ण करावी असे आवाहन तहसीलदार अरुण शेलार यांनी केले असून महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दौंड तालुक्यातील जे काही तहसीलदार आहे अरुण शेलार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे लाभार्थ्यांना की आपल्याला आपलं आधार पडताळणी करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर डीबीटी करणं गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर या संदर्भात दौंड तालुक्यातील जवळपास हजारो लाभार्थ्यांचे पैसे अडकून पडलेले आहे. तर त्या पाठीमागचे कारण समोर आलं की त्यांचं डीबीटी झालेलं नाही. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतरही तालुक्यामध्येही परिस्थिती आहे की बऱ्याच लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही, आधार पडताळणी झालेलं नाही, त्यामुळे होऊ शकते त्यांच्याही खात्यावर पैसे जमा झालेले नाही. परंतु एकीकडे दुसरी गोष्ट म्हणजे साधारणतः तेवीस एप्रिल पासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेच्या एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे आणि सलग तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तिन्ही तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, फक्त पैसे कोणा कोणत्या लाभार्थ्यांचे अडकलेले आहे की ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही तर त्या लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले आहे. म्हणून या ठिकाणी तहसीलदार अरुण शेलार यांनी म्हटलेलं आहे की लवकरात लवकर आधार पडताळणी करा, म्हणजे एप्रिलचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करता येईल. त्यानंतर बघा पुढे बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यापासून श्रावणबाळ योजना व संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य डीबीटी प्रणालीद्वारे मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार पात्र लाभार्थ्यांचे अनुदान बँक खात्यात जमा होत आहे. तर बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येईल. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे अनेक लाभार्थ्यांचे पैसे जमा झालेले झाल्याचे स्क्रीनशॉट आणि त्यांचे कॉमेंट्स पण आपण बघितलेले आहे. त्यानंतर यामध्ये दौंड तालुक्यात संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे एकूण सहा हजार पाचशे सहा लाभार्थी पोर्टलवर नोंदवण्यात आले असून त्यापैकी चार हजार पाचशे ब्याण्णव लाभार्थ्यांचे आधार पडताळणी पूर्ण झालेले आहे, परंतु अजूनही एकोणीसशे चौदा लाभार्थ्यांची आधार पडताळणी प्रलंबित आहे. तर बघा, एकट्या दौंड तालुक्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. नियर अबाउट दोन हजार लाभार्थ्यांची आधार पडताळणी झालेलं नाही, त्याचबरोबर डीबीटी झालेलं नाही, तर त्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. आणि जर तुमच्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर निश्चितच आपलं एक तर आधार पडताळणी झालेलं नसेल किंवा डीबीटी झालेलं नसेल, त्यामुळे हे पैसे अडकलेले आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा की शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांचे आधार पडताळणी केल्याशिवाय बँक खात्यात अनुदान जमा होत नाही. यासाठी तहसील स्तरावर वरून तसेच ग्राम महसूल अधिकारी यांच्या मार्फत लाभार्थ्यांना आधार पडताळणी करून घेण्याबाबत वेळोवेळी आवाहन करण्यात आलेले होते. त्याचबरोबर मित्रांनो वेळोवेळी आवाहन पण करण्यात आलेलं आहे तलाठ्याकडून की लवकरात लवकर आधार पडताळणी करा, डीबीटी करा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. परंतु बरेच लाभार्थ्यांनी दिरंगाई केल्यामुळे त्यांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाही. परंतु अजूनही अनेक लाभार्थ्यांनी पडताळणी करण्याचे बाकी आहे. तरी राहिलेल्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड अपडेट करून तहसील कार्यालयात जाऊन संजय गांधी शाखा येथे आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे किंवा मंडळ स्तरावर कॅम्पचे आयोजित करण्या आयोजन करण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन करून घ्यावे असे आवाहन तहसीलदार अरुण शेलार यांनी केले आहे. तर बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी तात्काळ आधार व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर डीबीटी करून घेणं गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो अजूनपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर याचा अर्थ आपलं आधार प्रमाणिकरण झालेलं नाही किंवा डीबीटी पूर्णपणे झालेलं नसल्यामुळे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर मित्रांनो आता पैसे कधीपर्यंत येऊ शकतात, कारण आता उद्याचा रविवार आहे, म्हणजे उद्याची सत्तावीस तारीख आहे, उद्याचा रविवार असल्यामुळे पैसे येऊ शकणार नाही. परंतु मित्रांनो अठ्ठावीस तारीख ही शेवटची आहे आणि अठ्ठावीस म्हणजे सोमवारला, लक्षात घ्या, सोमवारला आपल्या खात्यावर या योजनेचे सगळे पैसे जमा होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता उद्याचा दिवस आहे आपल्याकडे, उद्या रविवार आहे, उद्या रविवारचे पैसे येणार नाही, परंतु सोमवारी मात्र हे पैसे येणार आहे. आणि त्याचबरोबर जे जे लाभार्थी डीबीटी करतील, आधार प्रमाणिकरण करतील, तर त्यांच्या खात्यावर ते काम पूर्ण झाल्यानंतर लगेच पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो बातमी आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.